हॅलो फ्रेंड्स, आज आपण अगदी कमीत कमी साहित्यात मस्तपैकी चिकन थाळी बनवणार आहोत. त्यासाठी मी चिकन मॅरिनेट करायला ठेवलेला आहे आणि हा मसाला घेतलेला आहे. हा मसाला बनवताना मी भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण आणि कोथिंबीर घेतली होती आणि छान बारीक मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता मी हे सर्व गरम तेलात टाकलेलं आहे. इथे मी आपल्या आवडीनुसार कोणताही मसाला आणि धने पावडर टाकायची आहे आणि 2 चमचे मी काळं तिखट टाकत आहे. हे सर्व तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे आणि मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये टाकायचं आहे. वरून थोडंसं मीठ मी टाकत आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे चिकन वाफेवर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी पाणी कमी लागणार आहे. अर्धा कप पाण्यात हे गरज असेल तर आपण त्यामध्ये टाकू शकतो. इथे मी गरम पाणी टाकत आहे त्यामध्ये थोडंसं आणि छान वाफेवर हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. इथे पहा, हे सर्व मी व्यवस्थित हलवून झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. अगदी हे पहा, आता कोथिंबीर टाकलेली आहे मी. चिकन तयार झालेलं आहे. ही पहा, ही थाळी आहे.